हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर वाजलेत बघा आता सकाळचे पावणे आठ झालेत आणि आम्ही वाट बघतोय. कोणाची वाट बघतोय विदू? गाडे साहेबांची वाट बघतोय, म्हणजेच विधीच्या पप्पांची. काय झालं, काय झालं? <laughs> विधीत आत्ताच झोपेतून उठलेला आहे आणि रडणं सुरू होतं. त्याला म्हटलं आता पप्पा येतील, कारण त्यांची नाईट शिफ्ट चालू आहे, तर ते आता येतील आठ वाजता, सव्वा आठपर्यंत येतात ते. ए काय ह्याच्या अच्छा काय हम्म? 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 आमच्या विधीत बोलायला लागला बरं का आता. आमच्या विधीत नाही म्हणतो, परत अजून दोन तीन शब्द बोलतो. विराज येत नाही तर म्हणतो याज याज असं नाव घेतो दादाचं, त्याच्या मध्ये दादा म्हणतो. म्हणजे बरेच शब्द आहे ना तर आता बोलायला लागलेला आहे तो. म्हणजे आता डिसेंबरमध्ये तर दोन वर्षाचा होईल तो, आता दीड वर्षाचा कंप्लीट झाला आहे, तरी म्हणजे अजून बोलत नव्हतं, पण आता हळूहळू बोलायला लागलं आहे. तर चला मग आजच्या व्लॉगमध्ये ना तर दिवसभर काय काय होतं काय काय नाही हे सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. आले का कॉलवरच विचारत जा पहिले मला काय भाजी केली काय नाही, म्हणजे मग रोज तर तुमच्या आवडीच्या भाज्या बनतात आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणत जा की क कशासाठी ही भाजी. पत्ताकोबी बनवलेली होती, कॉलवरच अगोदरच विचारू लागले काय केली म्हणून. म्हणजे म्हणजे कसं असतं आपलं आपलं विचार करता येतो ना आपल्याला, मग बाहेरून येता येता नाश्ता बिष्टा एक तयारी तर करून आणलेली आहे. हे बघा टोस्ट आहे आणि हे दही कशासाठी, संध्याकाळी ऑफिसला न्यायसाठी दही आहे, कारण मग मला म्हणजे फ्रेश वाटतं म्हणे मग, कारण बारा घंटे ड्युटी चालू आहे तर मग ॲसिडिटी वगैरे होती त्याच्यासाठी मग दही. आता सांगा दहीने ॲसिडिटी वाढती का नाही वाढत? दहीने ॲसिडिटी वाढती काय होतं म्हणजे खायचंच पण आहे की नाही. आता टोस्ट आणले संध्याकाळच्या भाजीसाठी मस्तपैकी पनीर, ती रेसिपी पण शेअर करणार आहे. मस्तपैकी पनीर कोरमा बनवणार आहे मी आज. आणि इकडे जे आहे तर आता सगळ्यांसाठी ना तर चहा ठेवते. तर चला तर मग आता थोड्या वेळाने जे आहे तर पुढचा ब्लॉग तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
वरती जिन्यात बी घाण केली का तिने? घ्या पटकन.
आता हे पुढे घासून करते, घासले नाही मी.
कुठं
त्या ह्याच्यातून पाणी कपडे तिथं.
ती गेटमध्ये यायला ना आपल्याला काहीतरी पॅक करावं लागेल.
आणि ते वरचे पाईप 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 सगळं असं भरेले इथे टाकले मी खाली काढ.
अजून काही अजून काही हा अजून काही तुला पाहिजे का? जा पप्पाला दे.
तुला छोटा कप अर्धा सांगितलं मी.
छोट्या कपमध्ये त्याचे दूध दिलेलं आहे, कारण की ना तो त्याला पकडता येत नाही म्हणून म्हणून मी परत याच्यामध्ये दिलं.
ते ते तू अर्धा कप दे म्हणतो.
तर सव्वा बारा वाजलेत बघा आणि बाहेर पण एवढं आभाळ वगैरे आलेलं आहे ना, खूप म्हणजे खूपच आभाळ आलेलं आहे. पाऊस हो अंधार पडला होता, पाऊस पण सुरू झाला. अक्षरशः लाईट लावावा लागला मला, कारण मी जेवायला बसली आहे. आणि जेवणामध्ये मस्तपैकी ना तर सिम पत्तागोबीची भाजी आणि त्यानंतर इथे जे आहे तर बुंदीचा रायता केलेला आहे मी मस्त, आणि तो एन्जॉय करते. खारी बुंदी आणलेलीच होती. तर ह्या दिवसामध्ये खरं तर दही ना तर थंड पडतं, तब्येत वगैरे पण खराब होते, पण मला खूप आवडतं दही, त्याच्यामुळे म्हटलं चला आज रायता खाऊया मस्तपैकी. आणि याची चटणी पण केलेली आहे, लाल चटणी लाल मिरच्यांची, कारण यांना खूप आवडते त्यासाठी केलेली असते घरामध्ये. तर चला आता मस्तपैकी मी जेवण एन्जॉय करते. आणि घर सगळं शांत झालेलं आहे, कारण त्यांची नाईट शिफ्ट आहे, तर ते गेले झोपायला. विदित पण झोपलेला आहे आणि त्यामुळे मी शांततेत जेवण करते आता. आणि नंतर आता तो थोड्या वेळाने उठेल, त्यानंतर मग विराज येईल, त्यानंतर मग पुढचा व्लॉग जो आहे तर तो नक्की कंटिन्यू करेल. डोळ्याला पाणी आले आज मस्तपैकी ना. तर इकडे कांदा कट करून घेते. आज बनवणार आहे मी यांच्या टिफिनसाठी पनीर कोरमा. आणि पनीर कोरमाची जी पूर्ण रेसिपी असणार आहे ना तर ती शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आहे तर शेअर करणार आहे. अजून जे माझे रेसिपीचे शॉर्ट्स ज्यांनी बघितले नसतील त्यांनी जाऊन बघा. अगदी साध्या सोप्या आणि सिम्पल रेसिपीज टाकत असते मी रोज त्याच्यावर. तर आज जे आहे तर त्यावर मी शेअर करणार आहे पनीर कोरमा अगदी साध्या सिम्पल आणि सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने करायचा. तिकडे साईडला तुम्हाला गॅसवर पातेले दिसत असेल तर तिथे बदाम उकळण्यासाठी टाकून दिले, कारण त्यासाठी आपण काजू किंवा बदामचा यूज करू शकतो पनीर कोरम्यासाठी. आणि इकडे कांदा जो आहे तर मस्तपैकी उभा लंबा चिरून घेतलेला आहे. तर पूर्ण रेसिपी जी आहे तर आता तुम्हाला आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये कळेल. यामध्ये फक्त मी थोडंसं थोडंसं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की दोन्ही करणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे मी तुम्हाला त्यामध्ये सगळी रेसिपी जी आहे तर ती दाखवणार आहे. तर चला पटपट कांदा कट करून घेते. डोळ्याला असं पाणी आलं आहे ना, गावरान कांदा आहे. तर चला पुढचं म्हणजे पुढं नंतर काय काय करते तर ते तुमच्यासोबत शेअर करते.
बघू शकता मस्त अशी भाजी ना तर ती रेडी झालेली आहे. त्याचा ए आवाज नका करू, त्याचं प्रेझेंटेशन वगैरे ना खूप छान केलेलं आहे आणि टेस्ट पण एकदम जबरदस्त झालेली आहे. तर तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला आता पटपट यांच्यासाठी ना टिफिनसाठी चपात्या वगैरे करून घेते. आणि प्लीज पसारा इग्नोर करा, रेसिपी करताना हे बघा कसा पसारा होतो सगळा किचन ओट्यावर सगळा पसारा होतो, कारण सगळं शॉर्ट व्हिडिओ करताना सगळ्या काही वस्तू आहे ना ओट्यावर काढून ठेवावं लागतं, तर त्याच्यामुळे थोडीशी गडबड वगैरे होते. तर चला तर मग आता पटकन बाकीचे कामावरून घेते, त्यानंतर पुढचा व्लॉग तुमच्यासोबत कंटिन्यू करते. गाडे साहेब, ओ गाडे साहेब, गाडे साहेब, ओ तुम्हाला उठायच नाही का? सव्वा पाच झाले.
बदले.
मग उठा लवकर, लवकर उठा. चला चहा ठेवायचा का? हां बरं मी चहा ठेवते, उठा मग. यात बसते ना बॉटल, बॉटल बसती याच्यात. चैन कशी लावावी? घ्या तुमचा टिफिन. ब व्यवस्थित बघून घ्या बरं का, पुन्हा क्ला क्रॉस वगैरे झाला तर. ए काय करतोय तू? हा त्यांना करू दे ना अभ्यास, कशाला परेशान करतो? नंगू पंगू पॅन्ट नाही घातली, शू केली का? <laughs> त्यांचे कॉम्पोस्ट वगैरे घेऊ नको हा, परेशान नको करू. पाऊसला हात नाही लावायचा, पाऊसला हात नाही लावायचा. अभ्यास करता येते ते दोघं, मग करू दे. चल तुला हे घ्यायचं होतं ना,
एक तोच दे का मला?
तुला दूध घ्यायचं होतं ना, चल मग चल टोस्ट देते मी तुला. चल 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 लवकर चल, एकच द्यायचा. चल लवकर चल, टोस्ट पाहिजे ना तुला, पप्पा खाताय मग सगळं खाऊन घेणार आहे पप्पा आता. आला का विदू? हा विदीतला खायचं ना टोस्ट खायची विदूला. चल ये इकडे बस, चल चल बस इथं, चला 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 लवकर. आला का तू? पप्पाला परेशान करू. चल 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 चल.
तर <clears throat> आत्ताच जे आहे तर संध्याकाळचं आहे ना, त्यांचं टिफिन वगैरे सगळं ते पॅक करून देऊन टाकलं, ते गेलेत ऑफिसला. आणि त्यानंतर जे आहे तर आता लोणी काढून घेतलेलं होतं, मस्तपैकी तूप कढवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर एवढं जे आहे तर माझं आता दहा दिवसाचं होतं, म्हणजे साय त्याचं ते तूप बनवायला टाकलेलं आहे, कारण घरातलं तूप पण संपलं होतं. जवळजवळ पंधरा दिवस तरी जे आहे तर अगोदरचं तूप जातं आम्हाला. काय बेटा, आणि विधूला रडू येते, काय झालं बेटा? विधीतलं येते रडू जास्त. काय संध्याकाळची ड्युटी असली ना लवकर जाताना तर त्याला पण बोर होतं घरामध्ये, त्याचे पप्पा वगैरे दिसत नाही आणि आम्हाला पण सगळ्यांनाच बोर होतं म्हणा, कारण की घरामध्ये कोणी नसतं, आम्ही तिघंजणच असतो, तर त्यामुळे खूप बोर होतं. तर बऱ्याच वेळ त्याला घेऊन आता बाहेर गेलेली होती, अर्धा एक तास त्यांनी खेळून घेतला, मस्तपैकी एन्जॉय केला. आणि त्यानंतर आता त्याला घरात आणले, आता जेवू वगैरे घालते आणि त्यानंतर जे आहे तर मग बघ काय काय तुला यायचं का? हां बघा, विदितला व्लॉग एंडिंग करायची आहे ना, त्यासाठी विदित पण आला, मला म्हणतो मला यायचं व्लॉगिंगमध्ये. बोल तू, बोलायचं तुला? कधी बोलशील तू, कधी बोलशील? चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.